भाजपनं mumbai महानगरपालिकेसाठी मराठी उमेदवार दिल्यामुळे आम्ही अपशकून करणार नाही, uddhav thackeray ंसोबतच्या बैठकीनंतर किशोरी पेडणेकर यांचं सूचक विधान. भाजपच्या Ritu Tawde Mumbai च्या महापौर होणार, प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांनी केली घोषणा. तर शिवसेनेच्या Sanjay Ghadi ंची उपमहापौर पदासाठी निवड, 11 तारखेला औपचारिक घोषणा. मालेगावच्या महापौरपदी इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो खालिद विजयी. तर बांगलादेश रोहिंग्यांच्या नावाखाली लोकांना तुरुंगात टाकलं, तोच मुद्दा पहिल्या महासभेमध्ये हाती घेणार, आसिफ शेख यांचा एल्गार. साताऱ्याच्या कराडमध्ये बोगस मतदानावरून भाजप राष्ट्रवादी आमनेसामने, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे वाद निवळला. परभणी जिल्हा परिषदेच्या मतदानावरती सेलू तालुक्यामधल्या बोथगाव आणि तांडा इथल्या ग्रामस्थांचा बहिष्कार कायम, अद्याप एकही मतदान नाही. रस्ता आणि नदीवरच्या पुलासाठी आक्रमक भूमिका. मालेगाव महानगरपालिका इमारतीची चौथ्या मजल्यावरून लिफ्ट खाली कोसळली, क्षमतेपेक्षा जास्त लोक असल्यामुळे दुर्घटना, सुदैवानं कुणीही जखमी नाही. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त mumbai मध्ये 2 दिवस विशेष व्याख्यानमालेचं आयोजन, सरसंघचालकांनी उपस्थितांना केलं संबोधन. बॉलिवूडसह क्रीडा आणि इतर सर्व क्षेत्रामधील 900 जणांना आमंत्रण. भारत आणि अमेरिकेमध्ये व्यापार करार, कृषी उत्पादनं, औषधं, डेअरीसारख्या उत्पादनांवरती शून्य कर, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.